आपण लक्षात घेता हे चालू केलेला उपक्रम अत्यंत प्रेरणादायी आहे, जेणेकरून आज वृक्षारोपणाची जी तयारी आपण सर्वांच्या हृदयामध्ये जोपासत आहात, हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे संतांनीही तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जो या सर्वांच्या सहकार्याने हे वृक्षारोपणाचा जो सोहळा आहे, प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण जे आज कष्ट घेत आहात, ते उद्याचं भविष्य तुम्ही घडवत आहात. आणि म्हणून या जगातील, या आपल्या भारतातील जी नष्ट होत चाललेली झाडं पुन्हा तुम्ही त्याला पुन्हा जिवंत करण्याचं आपण काम करत आहात, हे एक अभिमानाची गोष्ट आहे. यामध्ये आपलं पद, आपलं काम सोडून आज आपण समाजासाठी जो वेळ देत आहात, हा वेळ खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. यावरही आपण न थांबून प्रत्येक ठिकाणी जाऊन दर 3 महिन्याला त्या झाडाचं व्यवस्थापन कसं होणार आहे, कसं होत आहे, या पद्धतीनं आपण सर्वजण बघत आहात. म्हणून तुम्हाला सर्व कार्याला आमच्या शुभेच्छा तर आहेत, परंतु आम्हीही आपल्या सोबत आहोत. झाड हे प्रत्येकासाठीच लागणार आहे आणि प्रत्येकजण त्या झाडाच्या सावलीखाली बसल्यानंतर हे झाड कोणी लावलं त्यावेळेला तो मनुष्य ज्यावेळेला नाव घेईल त्यावेळेला ही तृप्ती, हे समाधान प्रत्येकाला आपल्याला लाभणार आहे. त्यावेळेला आपण या जगात असू अथवा नसो, परंतु जे झाड लावलेलं आहे त्या झाडाच्या माध्यमाने येणारा वाटकरू त्या झाडाखाली थांबत राहील. ज्या वृक्षाची साल गोड असते ते वृक्षाचं फळही गोड असते. आणि म्हणून आपण हा जो उपक्रम चालू केलेला आहे ते कौतुकास्पद आहे. मला तर वाटते या महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये हा उपक्रम तुमच्यासारखे कार्यकर्ते जर असतील, आमची काही तुम्हाला मदत लागत असेल, आमची काही तुम्हाला सेवा लागत असेल तर ही सेवा आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. आपण आज त्या मंदिरामध्ये थांबलात. आदरणीय कैवल्यवासी गुरुवर्य बापू बापू नेहमी झाडं लावण्याचं काम करायचे आणि म्हणून आपणही आमच्या मंदिरातर्फे, आमच्या संस्थानातर्फे जी काही तुम्हाला मदत लागेल किंवा आम्ही कुठे तुम्हाला आम्हाला आवाज द्या, आम्ही त्या ठिकाणी उभे राहू, आम्ही थांबू. आणि हे काम एकाचं नसून या सर्वांचं काम आहे. एकट्याचा नव्हे खेळ म्हणून जमविला मेळ. आणि म्हणून आज हे देवताई आहे, त्या देवताईच्या माध्यमानं, पुष्कर साहेबांच्या माध्यमानं, आमचे कॅमेरामॅन शहबाजजी जे आहेत त्यांनी स्वतः आणि सिल्लोरे सर यांचं काम खूप एक प्रभावी व्यक्तिमत्व जे स्वतः आम्ही बघत असतो. कुठल्याही झाडाला जर काही हे झालं तर त्या ठिकाणी जातात, त्याला जाळी लावतात. हे माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनीही बघितलेलं आहे. आणि म्हणून सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा तर देतो आणि आम्हीही तुमच्या कार्यामध्ये सहभागी आहोत. या ठिकाणी मी शुभकामना व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे झाडे लावा, झाडे जगवा हा तुमचा उपक्रम. नुसतं झाड लावून तुम्ही त्याला सोडत नाही. झाड म्हणजे आपल्या एक मुलासारखं आहे. त्याला मुलासारखं आपण सांभाळून त्याला लहानाचं मोठं करत असता, जेणेकरून आपण 2-3 वर्षाचं बाळ असतो, त्याला सांभाळत असतो. एकदा मोठा झाल्यानंतर तो चालायला लागतो, बोलायला लागतो, त्याचं त्याला सर्व कळतं. तद्वत 3 वर्षापर्यंत या झाडाची जोपासना आपण सर्वजण करत आहात. हे एक कौतुकाची बाब आहे आणि हे असंच कार्य आपण पुढे चालू द्यावं. या ठिकाणी आमच्या मंदिरातूनही चार चार जणांनी वृक्षारोपणासाठी आपलं सहकार्य केलं, त्यांनाही आपण झाडं देऊ. आणि हा जो सोहळा आहे, मला वेळ मिळाला त्यावेळेला आपण मला आवाज द्या, मी आपल्यासाठी उपस्थित आहे, आपल्या सेवेसाठी मी येईल.